कर्नाटकातील दोन खून प्रकरणात फरार असलेल्या कवठेमहांकाळच्या ज्ञानेश्वर खोतला अटक. सांगली जिल्ह्यातून हद्दपार असलेल्या व कर्नाटक राज्यातील पोलिसांना हवा असलेला ज्ञानेश्वर खोतला बेड्या ठोकल्या. कर्नाटक राज्यातील खिळेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव व तिकोटा या दोन ठिकाणी झालेल्या खून प्रकरणात फरार असलेल्या व सांगली जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार असताना देखील कवठेमहांकाळ तालुक्यात आरेवाडी येथे वावरत असताना हद्दपार आरोपी ज्ञानेश्वर आप्पा खोत, वय 30, राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ याला कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली असून ज्ञानेश्वर खोत याच्याकडून एक तलवार देखील पोलिसांनी जप्त केली आहे. कर्नाटक राज्यात दोन खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपीला जेरबंद करण्यात कवठेमहांकाळ पोलिसांना यश आले आहे. सांगली जिल्ह्यातून हद्दपार केल्यानंतर ज्ञानेश्वर खोत याने दोन खून कर्नाटक राज्यात केले आहेत. या घटना कवठेमहांकाळ पोलिसांनी उघडकीस आणल्या आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या आदेशाने कवठेमहांकाळ तालुक्यात कोम्बिंग ऑपरेशन घेण्यात येत आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी नेमलेल्या डीबी पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली जिल्ह्यातून हद्दपार असलेला ज्ञानेश्वर आप्पा खोत हा आरेवाडी येथे देवाच्या यात्रेनिमित्त येणार असल्याची बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे कवठेमहांकाळ पोलीस पेट्रोलिंग करीत असताना ज्ञानेश्वर आप्पा खोत हा आरेवाडी येथील बिरोबाबानात दर्शनासाठी आला असताना त्याला ताब्यात घेण्यात आले. ज्ञानेश्वर खोत याला काही महिन्यांपूर्वी सांगली जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेले आहे. असे असताना देखील तो कवठेमहांकाळ तालुक्यात वावरत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक तलवार बेकायदेशीररित्या वापरत असल्याचे आढळून आले आहे. ज्ञानेश्वर खोत याच्याकडे कवठेमहांकाळ पोलिसांनी अधिक चौकशी केली असता ज्ञानेश्वर खोत याने खिळेगाव, तालुका अथणी व तिकोटा या दोन ठिकाणी खून केले असून या खून प्रकरणात तो फरार आहे. गेल्या काही दिवसांपासून तो कर्नाटक पोलिसांना हवा होता, परंतु कर्नाटक पोलिसांना चकवा देण्यात खोत यशस्वी होत होता. त्यासोबत खोत याच्यावर कर्नाटक राज्यामध्ये 307 कलमांतर्गत आणखीन 2 गुन्हे दाखल असल्याची कबुली देखील त्याने कवठेमहांकाळ पोलिसांना दिली आहे. कर्नाटक पोलिसांना वारंवार चकवा देणारा ज्ञानेश्वर खोत याच्या कवठेमहांकाळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून कवठेमहांकाळ पोलिसांच्या कामगिरीमध्ये अनेक गुन्ह्यामध्ये फरार असलेला आरोपी अलगद जाळ्यामध्ये आरेवाडी येथे सापडला आहे. ज्ञानेश्वर खोत याच्यावर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्याला सोमवारी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास आरेवाडी बनामध्ये अटक करण्यात आली आहे, अशी माहिती कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, DB पथकाचे निवृत्ती करांडे, नागेश मासाळ, श्रीशैल वनमराठे, अभिजित कासार यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.